मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का हो? आमचं ना ते आधार कार्ड आणि बँकेचं खातं डीबीटी लिंक झालंय का हेच कळायला मार्ग नाहीये. आणि आमच्या दोघांचं समजा जर जॉईंट अकाउंट असेल तर वेगळं अकाउंट खोलायचं की त्याच अकाउंटला पैसे येणार? ज्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत या महिलांच्या डोक्यामध्ये मागील दोन महिन्यांपासून हे प्रश्न अक्षरशः पिंगा घालतायत. घरी, दारी, ट्रेनमध्ये, शेजारी पाजारी सगळीकडे लाडकी बहीण योजनेची चर्चा चालू आहे. खरं तर आम्ही सुद्धा या लाडकी बहीण योजनेची माहिती देणारा एक खास व्हिडिओ यापूर्वी केला होता. त्यामध्ये मी तुम्हाला तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड हे डीबीटी लिंक कसं करायचं हे सांगितलं होतं. व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी जाऊन तोही पाहून या. मात्र या व्हिडिओवरती भरघोस प्रतिसाद आला आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काही बंधूंनी, काही भगिनींनी त्यांच्या मनातले प्रश्न विचारले होते. आज त्याच सगळ्या प्रश्नांवरती, तुमच्या प्रतिक्रियांवरती ठोस उत्तर देण्यासाठी आम्ही हा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. अजिबात वेळ न दवडता लाडकी बहीण योजनेचा क्यू एन ए सुरू करूयात. सगळ्यात पहिला प्रश्न, आम्ही आतापर्यंत समजा जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलाच नसेल किंवा आम्ही त्याच्यासाठी पात्र आहोत की नाही याबद्दल आम्हाला शंका होती म्हणून भरला नसेल तर आत्ता भरू शकतो का? तर हो, स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर म्हणजेच एक्स खात्यावरती एक जी आर पोस्ट केलाय, ज्यामध्ये असं सांगण्यात आलंय की सप्टेंबर महिन्यात सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता, नाव नोंदणी करू शकता. आपल्याला खरं तर माहिती असेल तर जेव्हा ही योजना जाहीर करण्यात आली तेव्हा ऑगस्टच्या मध्यापर्यंत तुम्हाला अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आली होती. मात्र त्यावेळेला प्रचंड तांत्रिक अडचणी येत होत्या. काही महिलांचं आधार कार्ड आणि बँक खातं लिंक नव्हतं, काही महिला त्या पात्रता निकषात बसतायत की नाही याबाबत साशंक होत्या. त्यामुळे ही मुदत वाढवून एकतीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही अर्ज करा असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यानंतरही सगळ्या महाराष्ट्रातील महिलांना, ज्या ज्या पात्र महिला आहेत त्या सगळ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी सप्टेंबर महिन्यात सुद्धा नाव नोंदणी प्रक्रिया ही सुरू असणार आहे. त्यामुळे आतापर्यंत जर तुम्ही अर्ज केला नसेल आणि आपण अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल, पात्र असाल तर तुम्ही आत्ता सुद्धा mazi ladki bahin yojana चा अर्ज भरू शकणार आहात. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. लगेचच नारी शक्ती दूत ॲप किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्याला भेट द्या आणि आपली नाव नोंदणी करा. आता आपण वळूयात दुसऱ्या मुद्द्याकडे. जर आपण आतापर्यंत फॉर्म भरला असेल आणि आपल्या फॉर्मचं स्टेटस काय आहे हे आपल्याला माहित नसेल तर काय करायचं? अनेक महिलांना खरं तर फॉर्म अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आपल्या मोबाईलवरती आलेला आहे, मात्र आपल्याला आला नसेल किंवा आपल्याला फॉर्म मंजूर झालाय, नामंजूर झालाय, प्रलंबित आहे याबद्दल माहिती नसेल तर काय करायचं हे सोप्या दोन स्टेप्समध्ये आपण जाणून घेऊया.
एक सगळ्यात सोपी स्टेप म्हणजे तुम्ही थेट नारी शक्ती दूत हा जो ऍप आहे हा आपल्या मोबाईलवरती इन्स्टॉल करा, यामध्ये लॉग इन करा. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आधार कार्डशी रजिस्टर्ड असलेला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येईल, त्यानंतर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये प्रवेश करू शकता आणि इथे आपल्याला ऍप्लिकेशन सबमिटेड किंवा अर्लियर ऍप्लिकेशन असे पर्याय दिसतील. याच्यावरती क्लिक केल्यावर तुमचा फॉर्म मंजूर झालाय का किंवा नामंजूर झालाय का, प्रलंबित आहे का याचं स्टेटस दिसेल. हिरव्या रंगामध्ये जर तुम्हाला स्टेटस दिसत असेल तर फॉर्म अप्रूव्ड आहे असं समजा तिथे तसं लिहिलेलं येईल. जर तुमच्याकडे नारी शक्ती दूत ऍप नसेल तर आपण थेट लाडकी बहीण योजनेसाठीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतीये त्या स्क्रीनवरच्या वेबसाईटवरती आपल्याला जायचंय. इथे गेल्यावरती तुम्हाला मी स्क्रीनशॉटमध्ये जोडून दाखवते, त्याप्रमाणे आपल्याला मुख्य पृष्ठावरती अर्जदार लॉग इन असा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला आतमध्ये तुमचा मोबाईल क्रमांक त्याच्याशी रजिस्टर्ड, तुम्ही रजिस्टर जेव्हा केला तो मोबाईल क्रमांक तेव्हा जो पासवर्ड तयार केला तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड सुद्धा विसरला असाल तर खाली फॉरगेट पासवर्ड असा सुद्धा ऑप्शन येईल. याच्यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा एकदा तुम्ही जो मोबाईल क्रमांक दिला होता तो आणि नवीन पासवर्ड सेट करू शकता. या मोबाईल क्रमांकावरती तुम्हाला ओ टी पी येईल. त्यानंतर जर तुम्हाला पासवर्डही लक्षात असेल तर रजिस्टर्ड मोबाईल क्रमांक, पासवर्ड आणि खाली आलेला कॅप्चा कोड हे टाकून आपल्याला लॉग इन करायचंय. अगेन इथे गेल्यावरती सुद्धा आपल्याला ऍप्लिकेशन सबमिटेड किंवा अर्लियर ऍप्लिकेशन या पर्यायांमध्ये जायचंय, तिथे क्लिक करायचंय. तिथे तुम्हाला तुमच्या फॉर्मचं जे स्टेटस आहे ते दाखवण्यात येईल. आता आपला दुसरा मुद्दा सुद्धा क्लिअर झाला की आपल्या फॉर्मचं स्टेटस कसं बघायचं. आता आपण वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे, तो म्हणजे आम्ही आधार कार्ड हे आमच्या बँक खात्याशी लिंक केलंय, फॉर्म भरलाय, पण त्याचं स्टेटस काय, बँक सीडिंग पूर्ण झालंय का, हे कसं ओळखायचं. तर चला त्याची पण मी सोपी माहिती तुम्हाला देते. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे अधोरेखित करून सांगितलं होतं की आपलं आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे डीबीटी लिंक असणं अत्यावश्यक आहे, अनिवार्य आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे लिंकिंग प्रोसेस ही सगळी जी प्रक्रिया आहे ही पार पाडावीच लागेल. आता समजा तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा आम्ही आमचं आधार कार्ड आणि बँक खातं अगोदरच लिंक केलंय, मात्र तुम्हाला हे माहित नसेल की ते बँक सीडिंग जे आहे ते पूर्ण झालंय का, त्याचं स्टेटस काय, तर ते कसं करायचं, ते कसं ओळखायचं, हे मी आपण साध्या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून समजून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय तर U I D A I ही जी आधार कार्डची साईट आहे त्या साईटवरती जायचंय. इथे आपल्याला लॉग इन करायचंय. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आपला मोबाईल क्रमांक ज्याच्याशी आपलं आधार कार्ड हे रजिस्टर्ड आहे, नोंदणीकृत आहे, हा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे किंवा तिथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर सुद्धा विचारला जाऊ शकतो. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी येईल, हा ओ टी पी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा कोड भरायला येऊ शकतो, तो कॅप्चा कोड भरायचा आहे आणि हे करून तुम्ही तुमच्या आधार कार्डच्या अकाउंटमध्ये लॉग इन करू शकता. हे लॉग इन झाल्यावरती आपल्याला खाली जेव्हा तुम्ही याल तिथे बँक सीडिंग स्टेटस असा साधा सोपा पर्याय दिसेल. तुम्ही जेव्हा त्या, त्या पर्यायावरती क्लिक कराल तिथे तुम्हाला लक्षात येईल तुमचं जे बँकेचं नाव आहे ते, बँक अकाउंटचा जो नंबर आहे तो नंबर आणि त्याचं स्टेटस म्हणजे तुमचं अकाउंट लिंक आहे की नाही आहे हे तिथे स्पष्ट शब्दांमध्ये स्क्रीनशॉटमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे दिसून येईल. यावरून आपण ओळखू शकता की आपलं आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे लिंक आहे की नाही. असेल अकाउंट लिंक तर आपल्याला काय करायचंय हे मी पुढे सांगते. मात्र जर अकाउंट आपलं लिंक नसेल तर सगळ्यात आधी जा आणि आपली बँक गाठा. इथे बँकेत गेल्यावरती तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं लिंक करण्याची संमती दर्शवणारं एक पत्र, तर फॉर्म, तो अर्ज द्यायचा आहे. हा अर्ज आपल्याला बँकेमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. बँकेमध्ये गेल्यावर हा अर्ज घ्या, अर्ज नीट भरा. यामध्ये साधारणतः आपल्या बँक अकाउंटचा नंबर आणि कन्सेंट आणि आपली सही इतकंच विचारलं जातं, फार माहिती विचारली जात नाही. तर ही माहिती आपण भरा आणि याच्या बरोबर आपल्या आधार कार्डाची एक प्रत आपल्याला त्यांना द्यायची आहे, ज्याच्यावरून आपण आपली संमती आहे की ज्याच्यातून आपण आधार कार्ड आणि बँक खातं हे लिंक करायचे याची संमती दर्शवतोय. हे तुम्ही जेव्हा द्याल त्यानंतर साधारण दोन दिवसांमध्ये बँक सीडिंग पूर्ण होतं आणि मी मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं तसं आपण लॉग इन करून ऑनलाईन पद्धतीने आपलं बँक सीडिंग स्टेटस तपासू शकता. आता मी ही जी तुम्हाला माहिती दिली ती कितीही योग्य आणि कितीही पद्धतशीर असली तरी तुम्हाला येणारा एक प्रॅक्टिकल प्रॉब्लेम मलाही लक्षात आलाय, तो म्हणजे बऱ्याचदा बँकेत गेल्यावरती इथे टाळाटाळ होतेय असंही आपण कमेंट बॉक्समध्ये म्हटले. तर अनेकदा टाळाटाळीचा मुद्दा काय असतो की आमच्याकडचे अर्ज संपले, तर आपण थेट ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज, या अर्जाची पीडीएफ ही डाउनलोड करा आणि त्यानंतर तो फॉर्म भरून आपल्याला फक्त बँकेमध्ये जाऊन द्यायचा आहे. दोन दिवसात जर आपलं बँक सीडिंग स्टेटस झालं नाही तर आपण बँकेमध्ये जाऊन तक्रार नोंदवू शकता किंवा त्याबाबत पुन्हा विचारणा करू शकता. त्यामुळे अर्ज संपलेत अशी जी बँकेची तक्रार आपल्याला ऐकू येत असेल त्या तक्रारीवरती आपलं साधं सोपं सोल्युशन हे आहे की तुम्ही स्वतः हा बँकेचा जो फॉर्म आहे, कन्सेंट फॉर्म आहे, हा डाउनलोड करा आणि तो भरून बँकेमध्ये द्या. आपल्याला जी पीडीएफ लागणार आहे त्याची एक लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती आवर्जून तपासून घ्या. आणि आता आपण वळूयात चौथ्या मुद्द्याकडे. हा मुद्दा म्हणजे अनेकांनी आमच्या आधीच्या व्हिडिओवरती विचारलंय की म्हणजे ताई आमचं जर अकाउंट हे जॉईंट अकाउंट असेल, म्हणजे हजबंड वाईफचं किंवा आई बरोबर मुलांचं किंवा असं जर जॉईंट अकाउंट असेल तर आम्हाला पैसे येणार का?
सगळ्यात सोपं आणि साधं उत्तर म्हणजे नाही. तुमचं जर जॉईंट अकाउंट असेल तर त्यामध्ये पैसे येणार नाहीयेत. तुम्हाला तुमचं वैयक्तिकच अकाउंट असायला हवं, पर्सनल अकाउंट हवं आणि जो व्यक्ती अर्थात जी व्यक्ती यासाठी पात्र आहे, अठराच्या वरती जर आपण असाल तरच आपण या योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहात. त्यामुळे अठराच्या वरील प्रौढ व्यक्तीच्या महिलेच्या अकाउंटवरती, वैयक्तिक अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जॉईंट अकाउंट नाही तर वैयक्तिक अकाउंट असणं आवश्यक आहे. आता हे अकाउंट जर तुम्हाला बदलायचं असेल तर आपण काय करायचं, सरळ आपलं जे प्रायव्हेट अकाउंट, जे पर्सनल अकाउंट आहे त्याला मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने आधार कार्ड हे डीबीटी लिंक करून घ्यायचं आणि त्याचा अपडेट मग आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या आपली जे योजनेमधली जी तरतूद आहे त्याच्याशी होतो आणि मग आपल्याला ते पैसे आपल्या त्या अकाउंटला येऊ शकतात. पुढचा मुद्दा म्हणजे अनेक महिलांनी अशी तक्रार केली आहे की आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, पण बँक खात्यामध्ये जसे पैसे आले त्यानंतर बँकेने त्यातले हजार रुपये, दीड हजार रुपये हे परस्पर कापून घेतले. त्यामध्ये कारणं अशी सांगितली जातात की आपण बरेच दिवस, बरेच महिने, बरेच वर्ष आपलं खातं वापरलं नसल्यामुळे पेनल्टी चार्जेस म्हणून आपल्या खात्यातून हे पैसे कापून घेतले, किंवा आपल्याला एखादा हप्ता भरायचा असेल, आपलं कर्ज थकलेलं असेल तर त्याचा भाग म्हणून हे पैसे कापून घेतले जातात. मात्र यावरती सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरती स्पष्टीकरण दिलं होतं. त्यांनी असं स्पष्ट शब्दामध्ये शासनाच्या जी आर मध्ये हे सांगितलेलं आहे की बँका कुठल्याही प्रकारे परस्पर संमती न घेता हे लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यातून कापू शकत नाहीत. याबाबतचे निर्देश हे बँकांना सुद्धा देण्यात आलेत. त्यामुळे इथून पुढे ज्या महिलांना पैसे येतील त्यांच्या बँकांमधून या प्रकारे पैसे कापले जाणार नाही अशी तरतूद, असे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. आता जर हा निर्देश येण्याच्या आधीच तुमच्या बँकेतून हे पैसे कापले गेले असतील तर काय, तर आपले हे कापलेले पैसे परत देण्यासाठी सुद्धा बँकांना सांगण्यात आलेलं आहे. जर आपल्या बँकेकडून अशा कुठल्याही गोष्टी केल्या जात असतील किंवा अशी आपली तक्रार असेल तर आपण बँकेमध्ये जाऊन तक्रार करू शकता. बँकेचे जे व्यवस्थापक आहेत, मॅनेजर्स आहेत, त्यांच्याशी आपण बोलू शकता, त्यांना या शासनाच्या जी आर बद्दल माहिती देऊ शकता व त्यावरून प्रश्न विचारू शकता. आता आपण वळूयात पुढच्या मुद्द्याकडे. आता हा जो नवीन प्रश्न आहे त्यामध्ये थोडासा गोंधळ यामुळे होतोय. काही दिवसांपूर्वी आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स खात्यावरती जी आर जो टाकला होता, जो पोस्ट केला होता, त्यामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की सप्टेंबरमध्ये ज्या महिला आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदवतील त्यांना प्रति महिने दीड हजार रुपये मिळणार. यावरून अनेकांच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला, असा संभ्रम वाढू लागला की आम्हाला सप्टेंबरमध्ये नाव नोंदणी केल्यावर केवळ दीड हजार मिळणार आहेत का, की यापूर्वी जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक सभांमध्ये सांगितलं की आपल्याला तीनही महिन्यांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. तर यावर साधं सोपं उत्तर जे आम्हाला आदिती तटकरे यांच्या कार्यालयातून कळलं ते म्हणजे आपल्याला तीनही महिन्यांचे म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीनही महिन्यांचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ही थकलेली रक्कम जेव्हा आपल्याला मिळेल तिथून पुढच्या महिन्यापासून आपल्याला दीड हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सप्टेंबरमध्ये जरी नोंदणी केली असेल तरीही तुम्हाला तीन हजार किंवा साडेचार हजार न मिळता केवळ दीड हजार मिळणार या गोष्टीवरती सध्या विश्वास ठेवू नका. याबाबतची कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही. अशी घोषणा झाली, अशी तरतूद जर शासनाने केली तर आम्ही लवकरच आपल्यापर्यंत त्याबाबतची माहिती सुद्धा पोहोचवू. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात विचारला जाणारा प्रश्न म्हणजे आमचं सगळं काही बरोबर आहे, आमचा फॉर्म अप्रूव्ड आहे, आमचं बँकेचं खातं हे आधार कार्डशी लिंक आहे, सगळ्या कुठल्या ज्या पात्रता निकषांना पूर्ण करण्याची गरज होती ते आम्ही केलेलं आहे, मात्र आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर या सगळ्या महिलांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की आपल्याला आपल्या फॉर्मची पडताळणी होण्यासाठी किंवा विविध टप्प्यांमध्ये जे आपल्याला पैसे वाटप केले जात आहे, जो निधी, सन्मान निधी वाटप केला जातोय त्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. सध्या एकतीस ऑगस्टला या लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटपाचा एक वेगळा टप्पा पार पडला आणि येत्या काळात सुद्धा पुढील टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातील विविध महिलांना त्यांच्या सन्मान निधीचे पैसे हे पुरवले जातील. त्यामुळे पडताळणीसाठी विलंब होतोय ही बाब लक्षात घेता आपल्याला थोडीशी वाट पाहणं, थोडीशी कळ सोसणं हे गरजेचं आहे. तर ही होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं. आपल्याला या उत्तरांमधून काही स्पष्ट माहिती मिळाली असेल अशी मी अपेक्षा करते. खरंच आपल्याला मदत झाली असेल तर आपली प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, लाडकी बहीण योजनेशी संबंधित अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपण Loksatta डॉट कॉम या वेबसाईटला सुद्धा फॉलो करू शकता. आपल्याला सर्वात आधी ladki bahin yojana व इतरही शासनाच्या योजनांविषयी, निर्णयांविषयी अपडेट्स आमच्या साईटवरती पाहायला मिळतील. आणि असेच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Loksatta लाईव्हला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, पुन्हा एकदा सांगेन, Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.